सर्वांना नमस्कार. आज आपण इयत्ता तिसरीमधील तिसरी कविता म्हणजेच पडघमवरती टिपरी पडली या कवितेचा आज आपण या ठिकाणी स्वाध्याय पाहणार आहोत. तर चला आपण स्वाध्यायामध्ये कोणते प्रश्न विचारले आहेत ते या ठिकाणी पाहूयात. आपणासमोर स्वाध्याय आहे आणि या स्वाध्यायामध्ये पहिला प्रश्न विचारलेला आहे, थोडक्यात उत्तरे सांगा. तर यामध्ये आपणास थोडक्यात उत्तरे द्यायची आहेत. तर पहिला अ आकडा आहे, यामध्ये कौलारावर काय पडत आहे? तर कौलारावर पावसाचे टपोरे थेंब पडत आहेत. यातील दुसरा प्रश्न म्हणजे आ आहे, म्हातारी ढगात हरभरे भरडते असे का म्हटले असावे? तर याचे उत्तर आहे, ढगांचा गडगडाट आवाज येतो तसाच आवाज हरभरे भरडताना येतो, म्हणून ढगांचा गडगडाट म्हणजेच म्हातारी ढगात हरभरे भरडते असे म्हटले आहे. तर चला यातील आपण दुसरा प्रश्न पाहू. यामध्ये काय विचारलेले आहे? तर काय झाले आणि पुढे आहे कसा आवाज आला. काय झाल्यानंतर कसा आवाज आला, त्यातील अ त्याचे उत्तरही दिले आहे, पडघमवरती टिपरी पडली तडण तडतड तडम असा आवाज होतो. तर आ आहे ढगात गडगडू लागले. तर ढगात गडगडू लागलेचे उत्तर येणार आहे गडगड गडम. तर ई आहे वीज कोसळली. तर याचे उत्तर येणार आहे कडम कडकड कडम. याचा आवाज या पद्धतीने असणार आहे. यातीलच प्रश्न तिसरा दिलेला आहे. यामध्ये काय विचारलेले आहे? तर समानार्थी शब्द वाचा व लिहा. या ठिकाणी समानार्थी शब्द दिलेले आहेत, ते वाचायचे आहेत आणि जसेच्या तसे आपल्या वहीमध्ये लिहायचे आहेत. आपण हे पाठी करायचे आहेत. तर ढग याचा समानार्थी शब्द मेघ आणि घन. तर वीज याचा समानार्थी शब्द चपला आणि विद्युत. जल याचा समानार्थी शब्द पाणी आणि उदक. धरती याचा समानार्थी शब्द धरणी आणि जमीन. तर हे आहेत दिलेल्या शब्दांचे समानार्थी शब्द. तर चला पुढचा चौथा प्रश्न पाहूयात. यामध्ये काय विचारलेले आहे? खालील कामे करण्यासाठी तुमच्या घरी कोणत्या वस्तू वापरतात ते लिहा. येथे विद्यार्थ्यांनी आपल्या घरी वापरल्या जाणाऱ्या वस्तूंची नावे लिहायची आहेत. सर्व मुलांचे उत्तर सारखेच असेल असे नाही, एखाद्या विद्यार्थ्याच्या घरी वेगळीही वस्तू वापरली जाऊ शकते. आता या ठिकाणी पहिलं उदाहरण दिलेलं आहे हरभरे भरडण्यासाठी. हरभरे भरडण्यासाठी जातं वापरलं जातं, म्हणून येथे जातं लिहिलेलं आहे.
तर अ येथे काय वापरलं जातं? गहू दळण्यासाठी. गहू दळण्यासाठी एक तर जातं वापरलं जातं किंवा आता नवीन पद्धतीची चक्कीसुद्धा आलेली आहे. घरगुती चक्की असते आणि काही ठिकाणी गावामध्ये मोठी चक्कीसुद्धा असते. तर आपल्या ठिकाणी काय वापरलं जातं ते आपण या ठिकाणी लिहू शकता. मी या ठिकाणी जातं आणि चक्की लिहिलेलं आहे. आ आहे बाजरी पाखडण्यासाठी. बाजरी पाखडण्यासाठी आमच्या येथे सुपाचा वापर केला जातो, म्हणून मी याचे उत्तर सूप लिहिले आहे. तर मसाला वाटण्यासाठी ई आहे मसाला वाटण्यासाठी काय वापरलं जातं? तर मसाला वाटण्यासाठी पाटा, वरवंटा किंवा मिक्सर वापरला जातो. आमच्या येथे तर वरवंटा व मिक्सर हे दोन्ही आहे. आपण या ठिकाणी दोन्ही लिहू शकता. आपल्या घरी जे असेल ते आपण या ठिकाणी लिहिणे गरजेचे आहे, कारण हा विद्यार्थ्यांसाठी प्रश्न आहे. तर ई आहे ज्वारी चाळण्यासाठी. ज्वारी चाळण्यासाठी काय वापरलं जातं? तर ज्वारी चाळण्यासाठी चाळणी वापरली जाते. पुढे आहे चहा गाळण्यासाठी. चहा गाळण्यासाठी गाळणी वापरली जाते. आपल्या घरी जे वापरलं जातं तेच या ठिकाणी लिहायचे. काकडी कापण्यासाठी उ आहे काकडी कापण्यासाठी एकतर विळी वापरली जाते, चाकू वापरला जातो किंवा सुरीसुद्धा वापरली जाते. तुमच्या घरी काय वापरले जाते ते यापैकी लिहायचे आहे. माझ्या घरी तर विळी आणि चाकू या दोन्हींचा वापर केला जातो. तर चला पुढील पाचवा प्रश्न काय आहे तोही या ठिकाणी पाहूयात. या सर्वांची उत्तरे आपण एकदा पाहून घ्यायची आहेत. पाचवा प्रश्न आहे, यामध्ये काय विचारलेले आहे? तर पडघमवरती टिपरी पडली असे कवितेत म्हटले आहे. खरे तर पडघमवर टिपरी कुणीतरी वाजवली, पण कवीने पडघमवर टिपरी वाजवली असे न म्हणता टिपरी पडली असे म्हटले आहे. आता खालील वाक्यात अधोरेखित शब्दांचा अर्थ काय होतो ते लिहा. यातील पहिले उदाहरण दिलेले आहे, कुंडीतल्या रोपावर बुरशी पडली. याचाच अर्थ काय? अधोरेखित शब्द बुरशी पडली हा आहे. यामध्ये काय म्हटले आहे? म्हणजे कुंडीतल्या रोपावर बुरशी वाढली किंवा बुरशी तयार झाली. बुरशी पडलीच म्हणजे काय? बुरशी वाढली किंवा बुरशी तयार झाली. त्यातील अ आहे काय विचारलेले आहे बघा, सुभानराव निवडणुकीत पडले. यामधील अधोरेखित शब्द आहेत निवडणुकीत पडले. याचा अर्थ आहे सुभाषरावांचा निवडणुकीत पराभव झाला. निवडणुकीत पडले म्हणजेच निवडणुकीत पराभव झाला.
आता पुढील आ आहे, येथे काय विचारले आहे पहा. कैरी पिवळी पडली. कैरी पिवळी पडली म्हणजेच काय, तर कैरी पिकली असेही आपण म्हणू शकता किंवा कैरीचा आंबा झाला असेही म्हणू शकता किंवा आंबा तयार झाला असेही म्हणू शकता किंवा कैरी पिकली. आपणास जे योग्य वाटेल ते आपण या ठिकाणी लिहू शकता. कैरी पिवळी पडली म्हणून मी या ठिकाणी लिहित आहे की कैरी पिकली तसेच कैरीचा आंबा झाला, या दोन्हीपैकी आपण कोणतेही लिहू शकता. तर पुढील ई आहे, समीरा आजारी पडली. समीरा आजारी पडली म्हणजेच काय, तर समीराची तब्येत बिघडली. आपण समीरा आजारी पडली म्हणजे या ठिकाणी समीराची तब्येत बिघडली आहे. तर पुढील प्रश्न घेऊयात. ई मध्ये काय आहे, खाऊ मिळाला नाही म्हणून रमेशचा चेहरा पडला. येथे अधोरेखित शब्द आहे रमेशचा, अधोरेखित शब्द आहे चेहरा पडला म्हणजेच काय, रमेशला खाऊ मिळाला नाही म्हणून रमेश नाराज झाला. चेहरा पडला म्हणजेच काय येथे, तर नाराज झाला हा अर्थ या ठिकाणी घ्यायचा आहे. उ आहे, काल रात्री खूप पाऊस पडला म्हणजेच याचा अर्थ काय, तर काल रात्री खूप पाऊस कोसळला किंवा काल रात्री खूप वर्षाव झाला. या दोन्हीपैकी आपण कोणताही अर्थ घेऊ शकता. आपल्या स्क्रीनवर या सर्व प्रश्नांची उत्तरे लिहिलेली आहेत. तुम्हीही यामध्ये थोडाफार बदल करून तुम्ही तुमच्या पद्धतीनेही या प्रश्नांची उत्तरे लिहू शकता. तर चला यातील पुढील प्रश्न पाहूयात, तो म्हणजे सहावा आणि सातवा. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे ते पहा. सहाव्या प्रश्नात काय आहे, तडतड यासारखे कवितेत आलेले नादमय शब्द शोधा व लिहा. तुम्हाला माहीत असलेल्या नादमय शब्द सांगा. आता पहा, कवितेत आलेले नादमय शब्द कोणते, तर तडतड, गडगड, कडकड, थरथर, सळसळ हे कवितेत आलेले नादमय शब्द आहेत. तर आपल्याला माहीत असलेले नादमय शब्द यातीलही आपण काही उदाहरणे घेऊयात. तर झडझड, खडखड, बडबड, धडधड, खरखर, भरभर, झरझर हे असे सुद्धा नादमय शब्द असू शकतात. आणि हे तुम्हाला या ठिकाणी विचारलेले आहे, तुम्हाला माहीत असलेले नादमय शब्द. आपण एवढीच उदाहरणं दिलेली आहेत. विद्यार्थ्यांना जर आणखीन उदाहरणे लिहायची असतील तर आपण या ठिकाणी ते वाढवू शकता. तर यातील सातवा प्रश्न आहे, तुम्हाला पावसात भिजायला आवडते का? भिजल्यावर तुम्हाला काय वाटते ते लिहा. तर या ठिकाणी काय विचारलेले आहे, तर तुम्हाला पावसात भिजायला आवडते का? तर याचे उत्तर आहे, मला पावसात भिजायला खूप आवडते. भिजल्यावर तुम्हाला काय वाटते ते सांगा व लिहा. तर भिजल्यावर खूप मजा वाटते व थंडीही वाजते, तसेच कपडे अंगाला चिकटतात. हे सर्व आपणास वाटते आपण या ठिकाणी लिहायचे आहे. भिजल्यानंतर तुम्हाला काय वाटते हे तुम्ही तुमच्या शब्दात सुद्धा या ठिकाणी तुमचे उत्तर लिहू शकता, कारण या ठिकाणी तुमच्या मताला महत्त्व आहे. तुम्हाला काय वाटते तुम्ही या ठिकाणी सांगू शकता. अशा पद्धतीने आपण पडघमवरती टिपरी पडली या कवितेचा सर्व स्वाध्याय पाहिलेला आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.